काय आहे सांगली, मिरज आणि कुपवाड शहराची अवस्था?
झाला आहे का शहराचा खरंच विकास?
काय आहेत सांगलीकर जनतेच्या अपेक्षा?
काय पडलंय जनतेच्या पदरात?
कोण आहे जनतेचा बाहुबली आणि कोण आहे कटप्पा?
या सर्वांवर निर्भीड लेखाजोखा घेऊन येत आहे थेट आपल्यापर्यंत S B N Marathi.
महापालिकेचं महायुद्ध पाहायला विसरू नका फक्त आपल्या S B N Marathi वृत्तवाहिनीवर.
नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी कुलदीप. घेऊया दिवसभरातील घडलेल्या घटनांचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
हेडलाईन प्रायोजक आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक. आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
दूध आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी लाखो लिटर दूध रस्त्यांवर. सांगलीमध्ये शेतात केली दुधाची फवारणी, सरकारसोबत बैठक तोडग्याविना. मराठा आरक्षणावर निर्णय होईपर्यंत मुख्यमंत्र्यांना आषाढीची पूजा करू देणार नाही, मराठा मोर्चा समन्वयकांच्या पंढरपुरातील बैठकीत निर्णय. सांगली महापालिकेसाठी सर्वच पक्षांची बंडखोर रिंगणात. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजपा उमेदवारांना बंडखोरांचे आव्हान कायम. सांगली महापालिका काँग्रेसचे गटनेते किशोर जामदार यांच्या घरातच बंडखोरी. पुतण्या चैतन्य जामदार यांनी ठेवला अपक्ष अर्ज कायम. उलटसुलट चर्चेला उधाण. आणि दुधाचे आंदोलन योग्यच, दुधाला भाव नसल्याने आक्रोश. शिवसेनेचा आंदोलनास पाठिंबा. गजानन कीर्तीकर. शिवसेना महापालिका प्रचारास शुभारंभ.